राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. पुण्यातील टेमघर प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी 315 कोटींची मान्यता देण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि जावळी तालुक्यातील कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या 25 प्रकल्पांसाठी 170 कोटी रुपयांच्या तरतुदीमध्ये विशेष बाब म्हणून प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे, मात्र कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या प्रकल्पांसाठी निधी देण्यात आलेला आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण मित्र राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे तीन प्रमुख नेते उपस्थित होते. तसंच आपण बघितलं या बैठकीला सर्व राज्य मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत ते सर्व या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये तीन महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि या महत्वाच्या निर्णयामध्ये पहिला जो निर्णय ते म्हणजे पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेची उर्वरित कामे व धरण मजबूतीकरणाच्या कामांसाठी 315 कोटी 5 लाख रुपयांच्या खर्चाचा विशेष बाब म्हणून प्रशासकीय मान्यता ही देण्यात आलेली आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तसंच आपण तिथे
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.